विधानसभेला तुम्ही तिसरी आघाडी करणार, भाजपमधून बाहेर पडणार अशी चर्चा आहे.
अशा बातम्या मी पण तुमच्यासारख्या ऐकलेल्या आहेत, माझी पण करमणूक होती. अशा काय होतं, तुमचं इतके चॅनल आहेत, त्यांना वेगवेगळ्या बातम्या द्याव्या लागतात. अशा प्रकारच्या बातम्या माझ्याही कानावर आल्या, आमची पण करमणूक होते, आम्ही ऐकतो, या कानाचा ऐकतो त्या कानाचा सोडून देतो.
दादा, नऊ वर्ष नऊ वर्ष तुम्ही अर्थमंत्री आहात असं शरदपवार साहेब म्हणलेत आणि नऊ वर्षात कधी तुम्हाला लाडकी बहीण भाऊ आठवला नाही. आता इलेक्शनच्या तोंडावरच आठवतंय आणि लोकसभेला मतं पडली नाही म्हणून तुम्ही.
मला मी सातत्याने सांगतोय, जुनावी जुमला म्हणून हे लोक तशा पद्धतीचा आरोप करणार. पाठीमागे देखील निवड एक वेगवेगळ्या प्रकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्हाला माहिती आहे की मागं कर्जमाफी देखील आम्ही दिलेली होती, ते ती ते चालली की नाही. ज्या ज्या वेळेस त्या त्या वेळेसची परिस्थिती बघून आम्हाला असं वाटलं की आपल्या देशामध्ये काही राज्यांच्यामध्ये काही चांगल्या योजना राबवल्या जातात आणि त्या तिथल्या महिलांना अधिक उपयुक्त ठरतात, म्हणून ती योजना आम्ही लाडकीबहीण योजना आणली. ग वीज माफीची योजना दोन हजार तीनला पण काँग्रेस सरकार, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना आणली होती, परंतु शिंदे साहेबांनी ती जाहीर केली आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर ती विड्रॉ करण्यात आली, हे माहिती का नाही? आता मी आपल्यामार्फत राज्याला सांगू इच्छितो की ज्या पाच महत्त्वाच्या योजना आणलेल्या आहेत, मग ती माझी लाडकी बहीण, थांब ना बाबा, त्यांना त्यांचं घ्या मग माझ्याशी बोला. त्यामध्ये आपण महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या डी बी टी म्हणजे अकाउंटला देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण तीस तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री द्यायचा निर्णय घेतलेला आहे. फ्री म्हणजे सरकार त्याचे पैसे भरणार. काही मुली ज्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये मोडत नाही, परंतु त्यांच्या आईवडील गरीब असताना त्यांना शिकता येत नव्हतं, पैसे नव्हते, म्हणून त्यांना मोफत शिक्षण आपण केलेलं आहे. याच्या आधी आम्ही पन्नास टक्के देत होतो, आता शंभर टक्के आम्ही देतोय. दहा लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना ते बारावी झाल्यानंतर, I T I झाल्यानंतर, डिप्लोमा झाल्यानंतर, डिग्री झाल्यानंतर त्यांना स्टायपंड मिळालं पाहिजे, काही ना काही त्यांना अनुभव आला पाहिजे, म्हणून आम्ही ती एक योजना त्या मुला मुलींच्या करता आणलेली आहे, वीज माफीची आणलेली आहे. अशा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत आणि ह्या योजना समाजाच्या गरीब वर्गाच्या भल्याकरता आणलेल्या आहेत, ह्या श्रीमंतांकरता आणलेल्या नाही.
ह्या ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा भगिनींच्या करता आणलेल्या आहेत. त्यांचा म्हणजे ज्या प्रकारे भगिनींचा प्रतिसाद मिळतोय याचा अर्थ भगिनी वर्गाला पण ती योजना आवडलेली आहे. आता विरोधका कसं म्हणू शकतात ही योजना चांगली आणलेली आहे, ते त्याच्याबद्दल काही ना काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणार, कारण उद्याच्याला ते म्हणले ही योजना चांगली आहे तर त्यांनाही त्याचा फटका बसणार. मला एवढंच महाराष्ट्राला सांगायचं, मी काल साताऱ्यामध्ये पण बोलत असताना सांगितलं, समाजाचा बारकाईनं विचार करून महायुतीच्या सरकारनी एकनाथराव खडसे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून ह्या योजना आणलेल्या आहेत. या योजना शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या, तरुणींच्या, महिला वर्गाच्या, माता भगिनी, मुली ह्यांच्या सगळ्यांच्या फायद्याच्या आहेत आणि या योजना पुढं कायमच्या चालू राहाव्यात असं वाटत असेल तर महायुतीला त्यांनी सपोर्ट करावा. महायुती आली तर आम्ही त्या पुढं कंटिन्यू चालू करणार आहोत.
महायुती कुणाच्या नेतृत्वाखाली महायुती कुणाच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक लढवणार?
महायुतीचे काही उमेदवार देखील या लाडकी बहीण
महायुती, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवणार आहे.
मुख्यमंत्री पदाचा म्हणून कोणी अ, चेहरा असणार आहे का?
आम्ही निवड आम्ही त्याच्या संदर्भात आपण काही काळजी करू नका. या राज्याला मुख्यमंत्री दिला जाईल. तुम्ही मी तुम्हाला मगाशीच म्हणलं, ह्याच्याकरता मी तुमच्याशी बोलत नाही. काय असली फालतू बडबड करायला मी मोकळा नाही. मी कामाचा माणूस आहे. तुम्ही सगळेजण अंथरुणात असताना माझी सातला मिटिंग चालू झाली होती. नाही नाही मी सांगतोय, तू तर बाकीचे सांगतोय.
आम्ही सहा वाजता उठून आलो दादा.
नाही, आम्ही
त्याच्यामुळं मी मला फक्त विकासाच्या बद्दल आणि गरिबीच्या बद्दल विचारा. गरिबी कमी करण्याच्या करता ह्या योजना आहेत आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचललेली आहेत.